याच्यामध्ये पण आहे सगळं. पिल्लू पण दाखवा त्यांना. हा
आता आपण आलो आहे विशाल कदम यांच्या छोट्याशा पोल्ट्री फार्ममध्ये. यांचा गावरान कोंबड्यांचा व्यवसाय आहे. या पोल्ट्री फार्ममध्ये जवळपास शंभर ते दीडशे गावरान कोंबड्या सध्या आहेत. काही कोंबड्या बाहेर आहेत. कृषी व्यवसायाला जोडधंदा म्हणून विशाल कदम यांनी गावरान कोंबडी पालनाचा हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि या दुसऱ्या भागामध्ये छोटे पिल्लं आहेत. त्या पिल्लांसाठी, छोट्या पिल्लांसाठी वेगळी जागा केलेली आहे. अगदी छोट्या जागेमध्ये हा सुंदरसा असा त्यांनी पोल्ट्री शेडचा निर्माण केलेले आहे. इकडे पाहताय, अंड्याच्या कोंबड्यांसाठी त्यांनी असे डब्याचे, पत्र्याचे डब्बे आणि त्यामध्ये भूस टाकलेला आहे.
जुगाड केलं, जुगाड केलं, जुगाडू पद्धत आहे ना एकदम.
हे घरगुती जुगाड त्यांनी केलेला आहे. या अगदी स्वस्तात हे तेलाचे डबे कापून त्यामध्ये या कोंबड्या अंड्यासाठी बसतात. आता आपण विशाल कदम यांनाच विचारूया, आपले हे गावरान कोंबड्यांचं हे पोल्ट्री कुक्कुटपालन आपण कधीपासून सुरू केलं आहे?
जवळजवळ दोन तीन वर्ष झाले, दोन तीन वर्ष.
दोन तीन वर्ष झालेले आहेत.
हो,
अरे वा वा. तर यापासून किती कोंबड्यांपासून एका कुक्कुटपा या व्यवसायाला सुरुवात केली?
हळू दहा कोंबड्यांपासून आम्ही दहा कोंबड्या आणल्या होत्या, त्याच्यापासून एवढं हे केलं.
अरे वा. हां
काही बाहेर पण आहे.
हां.
भविष्यात आपल्याला पाच सहाशे करायचे आहेत.
त्यांचं भविष्यात पाचशे सहाशे कोंबड्यांचं मोठं गावरान कोंबड्यांचं पोल्ट्री फार्म करण्याचं नियोजन आहे. सध्या आपल्याकडं उत्पन्न कशा पद्धतीने या पोल्ट्री फार्ममधून घेत आहात आपण?
काही पिल्लं पण सेल करतो आपण आणि अंडे पण.
पिल्लं विक्रीतूनही उत्पन्न मिळत आहे त्यांना.
हो,
अजून
अंडे पण, काही कोंबड्या वगैरे, कोंबडे पण विकतो आपण.
अंडे विक्री, कोंबड्या विक्री किंवा कोंब मोठे कोंबडे मांसासाठी विक्री करून त्यातून ते उत्पन्न मिळवत आहेत.
कोंबडे पण विकले जातात.
सरासरी महिन्याला किती उत्पन्न मिळतं?
आता सध्या आपण दहा एक हजार रुपये सेल करतो.
दहा एक हजाराचं त्यांचं मासिक उत्पन्न आहे. अशाच घर छोट्या पद्धतीतून गा गावरान को कोंबडी पालनातून निमगाव टेंभी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील तरुण शेतकऱ्याने आपल्याला शेती व्यवसायाबरोबरच गावरान कोंबडी पालनाचा हा व्यवसाय व्यवसायातून आर्थिक उत्पन्नाचा सोर्स निर्माण केला आहे आणि कोंबडी पालनातून आ समृद्धीकडे जाणारे विशाल कदम यांचा एक तरुणांपुढे एक चांगला आदर्श निर्माण होईल अशी आश अपेक्षा व्यक्त करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दे देऊयात. धन्यवाद.